नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे किंवा तुम्ही याला उपाय देखील म्हणू शकतात. तर पहा, ज्या घरामध्ये या तीन भाज्या खाल्ल्या जातात त्या घरात कधीही धनाची कमी होत नाही, त्या घरामध्ये सदैव लक्ष्मीही टिकून राहते. आणि जर तुम्ही आठवड्यातून या भाज्या जर एकदा खाल्ल्या तर फक्त चोवीस तासात तुमच्याकडे पैसा हा येऊ लागतो. या भाज्या घरात खाल्ल्याने लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. कारण मी तुम्हाला ज्या भाज्या सांगणार आहे त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. या भाज्या आपण जर खाल्ल्या तर आपल्या कुंडलीतील सर्व ग्रहदोष हे दूर होतात आणि म्हणूनच आपल्याकडे पैसा, धन संपत्ती ही येऊ लागते आणि यामुळेच आपण झोपडी सोडून बंगल्यात सुद्धा राहू शकतो. अशा या तीन भाज्या तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी नक्की खायच्या आहे. तर अशा कोणत्या तीन भाज्या आहेत ज्या आपल्याला आठवड्यातून नक्की खायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या आजूबाजूला अशा अनेक भाज्या आहेत की ज्या आपण कधी खाल्ल्याही नाही, कारण की त्या चवीला चांगल्या नसतात, त्यामुळे आपण त्या भाज्या ज्या आहेत त्या खात नाही. पण आपल्याला माहीत आहे का, त्या भाज्या आपण खात नाही मात्र त्यांच्यामधूनच आपल्याला खूप जास्त फायदा हो होत असतो. आपल्या धनासंबंधीच्या अडचणी देखील त्या भाज्यांपासूनच दूर होत असतात. त्याचबरोबर त्या आपल्या शरीरासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात आणि यामुळे सर्वांनीच प्रत्येकाने सर्व भाज्या खाणे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला दररोज आवडत नसेल तर तुम्ही किमान आठवड्यातून एकदा तरी कोणती तरी एखादी भाजी जी आहे तर ती खायची आहे. तर पहा, आज आपण अशाच काही भाज्यांची नावं जी आहेत ती जाणून घेणार आहेत. या भाज्या जर तुम्ही खाल्ल्या तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, संपत्ती ही कायम टिकून राहते. तर पहा, तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असेल, तुमच्या घरात समस्या या असतील तर ह्या तीन भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही नक्की घरात करून खायला सुरुवात करा.
हा एक बदल जर तुम्ही तुमच्या घरात जर केला तर साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्याला मिळतो आणि म्हणूनच त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीही कुठलेही संकट हे येत नाही. प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन करत असतात. तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या प्रत्येक रोगालाही त्या समाप्त करतात. जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळवायचा असेल, त्याचबरोबर जर तुम्ही कर्जामध्ये बुडालेले असेल, घरामध्ये धन येण्याची कमी झाली असेल, घरामध्ये बरकत होत नसेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दरिद्री आणि गरिबी ही खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असेल, दरिद्री आणि गरिबी तुमची पाठ सोडत नसेल, तुमच्या जीवनामध्ये यामधल्या कोणत्याच गोष्टींची कमतरता ही भासणार नाही जर तुम्ही या तीन भाज्या खाल्ल्या तर. अजून कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्री लक्ष्मीकडून नक्कीच प्राप्त होतील. त्याचबरोबर तुमचा एखादा शत्रू असेल, शत्रू तुमचा पाठलाग करत असेल तर तोही श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमचा पाठ सोडून देणार. आणि यामध्ये आपल्याला सर्वप्रथम भाजी जी आहे तर ती म्हणजे रताळ्याची भाजी. रताळ्यामध्ये आयरन खूप जास्त असते आणि जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नेहमीच्या रूपात आठवड्यातून जर एकदा खायला सुरुवात केली तर याने एका बाजूला तुमचे सर्व ग्रह खूपच मजबूत होतात आणि तुमच्यावरील गरिबी आणि दर दरिद्रता जी आहे तर ती नष्ट होईल. त्याचबरोबर श्री लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. रताळ्याच्या भाजीमध्ये श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि त्याचबरोबर श्री लक्ष्मीचा वासही मानला जातो. तसेच भरपूर जणांना यामधले काही गोष्टी ज्या आहेत तर त्या माहीत नाही, परंतु वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर एकवीसमध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की ज्या पण व्यक्तीने आठवड्यातून एकदा या रताळ्याच्या भाजीचे सेवन केले तर तिची गरिबी आणि दरिद्रता ही नष्ट होते. अशी व्यक्ती प्रत्येक समस्यांशी लढण्यासाठी समक्ष असते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी जर तुम्ही खाल्ली तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन व व्हिटॅमिन देखील मिळते आणि दुसरीकडे तुम्हाला आशीर्वादसुद्धा मिळतो आणि तेही रात्रीच्या वेळी खाण्यास उत्तम राहील. जे लोक रताळीची भाजी शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमी होत नाही. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. आणि यानंतर दुसरी भाजी आहे ती म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रोटीन सत्वांचा आहार भरपूर असतो.
जर आठवड्यातून एकदा भोपळ्याच्या भाजीचे सेवन जर केलं तर कित्येक प्रकारचे रोग देखील निघून जातात. आणि म्हणूनच शरीराच्या प्रत्येक प्रकारच्या प्रोटीनला कमी भरून काढण्याचे काम हे भोपळ्याची भाजी करत असते. आणि म्हणूनच तुम्हाला या भोपळ्याच्या भाजीचं सेवन जे आहे तर ते करायचं आहे. या भोपळ्याच्या भाजीमुळे धनामध्ये देखील वाढ होते. जर तुम्ही एखादा धंदा, व्यापार, दुकान चालवत असाल तर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचं सेवन जे आहे तर केल्याने तुमच्या धंद्यामध्ये ग्राहकांच्या लाईन लागणार आहेत आणि तुमच्या धंद्यानुसार तुम्हाला ऑर्डर देखील भरपूर प्रमाणामध्ये मिळणार आहे. तसेच तुमच्या घरामध्ये धनाची आवक असेल आणि ती खूप वेगाने जास्त होऊ शकते, तर तुम्हाला भोपळ्याच्या भाजीचं सेवन जे आहे तर ते बुधवारच्या दिवशी करायचं आहे. ही भोपळ्याची भाजी वनस्पतीशास्त्रानुसार खूप शुभ मानली जाते. यानंतर तिसरी भाजी आहे ती म्हणजे मिक्स डाळीपासून बनवलेली सांडग्याची भाजी. सांडग्याची भाजी ही चार प्रकारच्या डाळींना वापरून करण्यात आलेली आहे. तर या तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ, त्याचबरोबर थोडीशी उडद डाळ या बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून त्यांना उन्हामध्ये वाळवले जाते. तर या सांडग्याच्या भाजीला प्रोटीनमध्ये घर मानले जाते. व्हिटॅमिन व प्रोटीन भरपूर मात्रामध्ये असते. या भाजीला फक्त पौष्टिक तत्व मानले गेले आहे आणि या डाळीमध्ये श्रीहरी विष्णूंचा वास देखील असतो. या डाळीचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्री भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण गुरुवारचा दिवस हा श्रीहरी विष्णूंचा आवडता दिवस आहे. याचे सेवन केल्याने तुमच्या सूर्यग्रह हा मजबूत होतो. याचा अर्थ असा आहे की तुमच्या ग्रहांमध्ये जी नवघर आहेत ते तुमच्यासोबत असणार आहे, त्याचबरोबर तुमचा ग्रह मजबूत बनणार आहे. अशा प्रकारे घरातील गरिबी कमी करण्यासाठी तुम्हाला या तीन भाज्या ज्या आहेत तर त्या नक्की आपल्या घरामध्ये खायच्या आहे. यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहील आणि आपल्याला कधीही धनाची कमतरता ही भासणार नाही आणि फक्त चोवीस तासामध्ये तुमच्याकडे पैसा हा येऊ लागेल. आणि म्हणूनच तुम्ही झोपडी सोडून बंगल्यात सुद्धा राहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.